अयोध्याबद्दल म्हणजे काय असेल का किंवा वायलन्स असेल का किंवा खूप असं उग्रग दाखवलेलं असेल का तर पण सरांची जेव्हा बोलायला मी सुरवात केली डिरेक्टर सरांचे तर त्यांचे त्यांचे वेगळेच विचार होते की आ, राम मंदिर तयार झालं एक वर्ष झाले तर मग नंतर काय राम मंदिर रामराज्य आलं पाहिजे रामराज्य आलं पाहिजे सगळे म्हणत आहे पण रामराज्य आलं पाहिजे आणि मंदिर केलं म्हणजे विचारात राम पाहिजे त्यांच्या वागण्यामध्ये राम पाहिजे नुसतं राम मंदिर बांधून काहीच होणार नाही तर हा एक संदेश ह्या चित्रपटातून त्यांनी देण्याचा प्रयत्न केला आहे पण त्याच्याबरोबर एक स्टोरीही आहे आणि एक खूप वेगळ्या धक्चा एक सिनेमा आहे एंटरटेनमेंट तर आहेच आणि एक खूप छान मेसेज देखील आहे चित्रपटात तुमची भूमिका काय या चित्रपटामध्ये मी एका शिक्षकाची भूमिका करते आमच्या शाळेतले एक अजित देशमुख नावाचे जे सर आहेत ते एक एज्युकेशनल ट्रीप ऑर्गनाईज करतात आणि मी एक शिक्षकाची भूमिका करते जी सर्व मुलांमध्ये खूप आवडती आहे एक असते ना टीचर जी मुलं सगळी म्हणजे शेअर करतात जी कोणाला करता, ना ओरडत नाही समजून घेते नेहमी त्यांच्या बाजूनी बोलतो तशी मी टीचर आहे तर त्या मुलांना सांभाळण्यासाठी सर माझी निवड करतात त्यातला चार चार पाच शिक्षकांची निवड करतात त्यात मी एक असते की मुलांना तुम्ही सांभाळा तर मुलं तुमची ऐक तशी मी या मिशनचा एक भाग होते आणि तशी या चित्रपटाला सुरुवात चित्री चित्री रामाचा आला का शूटिंगच्या खूप ठिकाणी मी स्वतः सात आठ वर्षांनी कम्पॅक करते तर माझ्यासाठी एक वेगळा अनुभव होता कारण एक सात आठ वर्ष मी सतत गृहिणी म्हणून राहिले दोन मुलं आहेत मला तेव्हा एक खूप वर्षांनी मी कमबॅक करताना एक कॉन्फिडन्स असतो एक थोडासा असं वाटत होतं की मला कमी नको पडायला ते एक भीती होती मी घाबरत होते पण असं शांत बसले आणि जरा असं श्वास घेऊन रामाचं नाम केलं की नाही रामावरती मुवी करतोय काही नाही होणार करू शकते ते एक वेगळाच एक मग ते एक वेगळीच ऊर्जा निर्माण व्हायची हो की काही नाही करू शकतेस करू शकतेस अयोध्याला गेलो होतो खूप वातावरण वेगळं होतं क्लायमेट आम्हाला साथ देत नव्हतं एवढी गर्मी एवढी ह्युमिडिटी मुलांना एवढा मुलं एवढी घाम आम्हाला आम्हाला असं वाटायचं की आता आम्हाला काय होतं पण त्यावेळेस पण असं विचार करायचो की नाही आम्ही इथपर्यंत शूट केलं आहे एवढं छान शूट करतो इतकं छान झालं नाही हे कम्प्लीट केलंच पाहिजे तर प्रत्येक वेळेस असं होतं पाठीशी आमच्या राम होतं पाठीशी नक्कीच okay. okay. बाबरी मस्जिद झाली राम मंदिर झालं आता राम मंदिर सुरळीत सुरू पण आहे त्या दरम्यान आपण सुरुवातीपासून राम हे नाव ऐकतो मंदिर वही बनाएंगे ही घोषणा पण होती मग त्या काळाचा कुठला लहानपणाचा किंवा मध्यम वयाचा काही अनुभव आहे का जो की तुम्ही सांगू शकाल खरं सांगायचं तेवढं मला आठवत कारण मी होते थिंक हे तेव्हा मी खूपच लहान होते आणि मी तेव्हा केबल पण नव्हती आम्हाला दूरदर्शन असायचं म्हणजे केबल असं तरी आमच्याकडे लागलेलं नव्हतं तर एक बातमीमध्ये आली तेवढंच की ते बारमी भाषेत पाडली मग दंगल झाले पण आम्ही कोकणात राहत असल्यामुळे आम्हाला काही त्याचं तेवढं वाटलं नाही की काय इफेक्ट असेल त्रास थिंक सगळं मुंबई आणखी मोठ्या मोठ्या शहरामध्ये झाला त्यामुळे मला ते मला त्याची जाणीव काहीच नाही मी फक्त न्यूज मध्ये दे, ते देखील दूरदर्शन दहा वाजता न्यूज लागायची किंवा दहा आणि सात वाजता असायची तेवढंच मी ऐकलं त्या व्यतिरिक्त मला तेवढा अनुभव नाही आहे गोष्टीचा चित्रपट करताना तुम्ही म्हणा की आठ दहा वर्षांनी मी कमबॅक केलं तर काय आव्हानं होती का किंवा चित्रपट करताना काय अभ्यास केला किंवा काय संशोधन केलं ह्या ह्या अगोदर मी जाधव बरोबर प्रेमाचा झोलझाल केला त्याच्या अगोदर मी खूप सारे सिरियल्स केल्या माझा लास्ट चित्रपट होता एक अंधिरा मंगेश देसाईंचा मंगेश देसाईंचा होता एक अंधिरावर तर तेव्हा मी दहा वर्ष कंटिन्युअस काम करत होते आणि अचानक मग झालं मग लॉकडाऊन लागलं मग दुसरा मुलगा झाला तर मी गृहिणी म्हणून काम करत होते तर एखाद्या कम्फर्ट लेवलमध्ये मी गेले घरं सांभाळते मुलांचं पण नंतर हळूहळू ना तो आ, आ, फरक पडला जेव्हा मी कमबॅक केला हो तेव्हा मला थोडं हे झालं तर फरक होता की मी त्या कॉन्फिडन्सने काम करू शकते का पण नक्की समीर सरांचा माझ्यावर विश्वास होता ही स्टोरी इतकी सुंदर होती माझ्या कॅरेक्टरला साजिशी अशी होती मुलांना सांभाळायचं होतं तर ते खूप छान होऊन गेलं एकदम जमलं सगळं चित्रपटासाठी काय आवाहन कर मी एवढंच म्हणेन की खूप मेहनतीने हा चित्रपट केला आहे माझा कमबॅक आहे बाकीचे आर्टिस्ट देखील त्यांचा पहिलाच चित्रपट आहे मुलां मुलांनी खूप मेहनत घेतली आहे खूप वेगवेगळ्या वेग आम्ही क्लायमेटमध्ये वेगळ्या कंडिशनमध्ये शूट केलं आहे आणि खूप सुंदर झाला आहे चित्रपट तर मी सगळ्यांना आव्हान करते की येत्या चोवीस जानेवारीला हा रिलीज होतो आहे तर सगळ्यांनी चित्रपटगृहामध्ये येऊन पहा आम्हाला प्रोत्साहन द्या आणि तुम्हालाही खूप छान वाटेल एक खूप दिवसांनी मराठीमध्ये असा चित्रपट येतोय तर तुम्हाला खूप मजा येईल बघताना <laughs> ओके थँक्यू